आज बनवणार होते आई आंबाडीची भाजी. याचा ठेचाही करतात, चटणी वगैरे सगळं काय काय असतं ते वेगवेगळे पदार्थ करतात आणि भाजी पण करतात आणि भाकरी पण होते, याची पुरी पण होते. ही आंबाडीची भाजी प्रत्येकाच्या ओळखीचीच असते. हे बघा, अशा प्रकारची हिरवीगार आणि ही शेतातून आणलेली होती, माझ्या बहिणीच्या मैत्रिणीच्या शेतातून आणलेली होती तिनेच. आणि अशा प्रकारे निसावं लागते त्या भाजीला, म्हणजे पानं पानं घ्यायचे. शेतातली आहे तर स्वच्छच होती तसं तर, किडीली नाही, याच्यामध्ये आळ्या नाही, काय नाही, फवारणी नाही, काय नाही, एकदम नॅचरल भाजी असते ही, नैसर्गिक, सगळ्यांच्या शेतात उगवतेच, बिना पेरल्याची उगवते. बघा आई याला निसून घेतला आणि आता चिरत होती ही भाजी. पावशीने करक करक कापून घ्यायची, म्हणजे चिरायची. चिकट असते ही, सगळ्यांनाच माहीत असेल आंबाडीची भाजी. आणि खास तर देवीला म्हणजे महालक्ष्म्या जेव्हा बसतात देवीला नैवेद्य खास असतो, आंबाडीच्या भाजीबिगर नैवेद्यच नसतो. तर आंबाडीच्या भाजीचा ठेचा करतातच महालक्ष्म्या जेव्हा आपल्या घरी बसतात, महालक्ष्मी म्हणजे गौरी गणपती. तर ही गौराईला खूप म्हणजे खूप आवडीची आहे आंबाडीची भाजी. तर आम्ही आज असंच बनवणार होतो, ताजे ताजे दिसली तर. आणि याचं म्हणजे वरणात बी टाकतात ही आंबाडीची भाजी, वरण बी करतात. तर अशा प्रकारे चिरून घ्यायची आणि याला खूप चोळायची, म्हणजे जोपर्यंत याच्यातलं पाणी निघत नाही तोपर्यंत याला चोळत राहायचं. ही चिकट चिकट होते भाजी, बघा ही खूप अशी म्हणजे खूप चिकट असते, पण चिकट झाली तरी काय नाही, नंतर ती छान लागते. अशी चोळून घ्यायची. माझ्या आजीने शिकवली ही रेसिपी आईला. तर चिरायची आणि अशी चोळायची, जोपर्यंत त्याच्यातलं पाणी थोडं ओलसर दिसत नाही तोपर्यंत ही अशी चोळून घ्यायची भाजी छान. खास तर मला ही भाजी खूप आवडते. आंबाडीच्या भाजीचा ठेचा बापरे इतका मस्त लागतो ना, गरम गरम पोळी किंवा भाकरीसोबत, म्हणजे माझ्या तोंडाला तर पाणीच येत आहे. खूपच खूपच जास्त टेस्टी लागतो. तुम्ही नक्की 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 एकदा तरी ट्राय करा, खूप छान लागतो. बघा आई अशा प्रकारे या भाजीला जोर लावून अशी चोळत होती आणि नंतर धुवून घ्यायचं याला. खूपच चिकट असते ही भाजी, खूप चिकट असल्याकारणाने याच्यातून असं चिकट चिकट पाणी निघते. ही दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा किती चिकट पाणी निघते, बापरे बाप, जसं काय कागद चिपकन म्हणून या पाण्याने तसं पाणी निघते याच्यातलं. आणि फेस हा दिसतो तो आंबटपणाचाच आहे, खूप आंबट असते ना ही भाजी, त्याच्यामुळे. ही बघा अशा पद्धतीने आई धुत होती याला. दोन तीन पाण्याने असे छान धुवून घ्यायचे आणि मोकळी मोकळी करायची तिला, म्हणजे ते आंबटपणा बी कमी होतो त्याच्यातला. आणि ही जरा वेगळ्याच पद्धतीनं बनवते माझी आजी, त्याच्यामुळे आम्ही अशीच बनवतो. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, आमच्या घरी अशाच पद्धतीने बनवली जाते.
आणि आमच्या घरी महालक्ष्मी असतात, तर महालक्ष्मीला नैवेद्यासाठी बी अशाच प्रकारची भाजी आम्ही बनवतो. हे बघा, चाळणीमध्ये टाकलेले आहे, खाली सांडाव नाही म्हणून. आणि या भाजीला देवीचं स्वरूप मानलं जातं, अंबादेवीचं. त्याच्यामुळे ह्या भाजीचा अपमान करायचा नाही, फेकून द्यायची नाही. आणि उरलीच तर गाईला वगैरे दिली तर चालते, पण म्हणजे पायाखाली पडू नये अशा पद्धती आहेत, मान्यता आहेत. हे बघा, इकडे वाळलेल्या मिरच्या, कांदा, लसूण या भाजीसाठी लागणार आहे. एवढंच लागते, बाकी काय तामझाम वगैरे एवढं काही नाही. साधी सिंपल पण एकदम टेस्टी. आणि जुन्या काळात तर माझी आजी सांगायची की या भाजीच्याच भाकरी खाऊन त्यांनी किती दिवस असे काढलेले आहे शेतातले. शेतात खूप भाजी यायची आणि थोडंसं पीठ राहायचं म्हणे, आणि खूप सारी भाजी आणि त्या पिठाच्या नंतर भाकरी करायची आणि ते भाकरी खाऊनच त्यांनी एवढाले वर्ष असे एकदम हेल्दी राहिलेले आहे. तर बघा या भाजीमध्ये किती पावर आहे. आता सिंपल पद्धतीने भाजी, थोडंसं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, कांदा, लसूण, बस एवढंच लागतं या भाजीला, जास्त काही टाकायची गरज नाही, पण टेस्टी होते खूप. बघा अशा पद्धतीने मिरच्या घातल्या, मिरच्या थोड्या जास्त घातल्या कारण की आम्ही थोडं तिखट जास्त खातो, त्याच्यामुळे तुम्ही कमी पण घालू शकता, तसं काही नाही. आणि ही भाजी टाकून द्यायची आणि याला कालवायचं. झाली आपली भाजी एकदम सिंपल, एकदम टेस्टी आणि बढिया. आणि नंतर याचाच ठेचा पण होतो, जास्त शिजवलं तर ठेचा पण होतो, पण आम्ही अशी मोकळी मोकळी केली, याला जास्त अजून हे केलं तर ठेचा पण होतो. हे बघा आता चिकट चिकट झाली, अशीच होते ही भाजी. आणि जास्त याला गेला तर ठेचा. आवडल्यास नक्की लाईक करा.